बाजारात बघा या दोन शेळ्या आहेत. या दोन शेळ्यांचा व्यवहार झाला. आता भाषा बघा, उपरण्या खायची भाषा आहे, टावेलातली भाषा, हा व्यापारी भाषा, टावेला खायची. आता आपल्याला जो नवीन शेळी पालक आहे किंवा जो याला काहीच माहित नाही नक्की आत काय चाललंय, या अशी व्यापाऱ्यांची भाषा असते. अर्धा मेटा, फुल मेटा.
आता तुम्हाला आतलं कळतं का? मोहनला
तात्या काय चाललंय की?
तुला कळलं ते बघ. मग आपण काय करायचं आता काय कळतंय म्हणून आपलं आम्ही बेब तसंच म्हणतो.
काय किंमत सांगितलं बोकडांची? हा 65,000. किती दिवसाची ती बोकडे? बोकडं किती दिवसाची ती? वर्षाची आहे ती. शेळीपालक मित्रांनो, एका वर्षाची बोकडं आहे ते. 65,000 रुपये या दोन बोकडांची किंमत मालकाने सांगितलेली आहे. बोकड पाहू शकता, अंगावरील तेज, चकाकी, देखणेपणा, रुबाबदारपणा या गोष्टींवरती बोकडांची किंमत बाजारात ठरत असते. होय.
पैसे घ्या, मग आपण 23,000 शिडी दे. तुम्ही पैसे द्या हो. हे थांबा जरा तुम्ही.
हे राहू दे नका एवढा असल्या मालाला काय राहू दे नका बाय.
तुम्ही थांबा जरा. आता वरलं तर द्या की.
10 शेळ्या एकच शिळी वरती या.
हा सा 1,500.
1000 दे आणि 22 ऑनलाईन
काय
1000 परत दे. हे जरा 22,000 नंबर सांग.
काय अहो ठरू द्या तर नंबर सांगतो की तुम्हाला.
असू दिली जा. 23,000, 23,000ला.
नाही नाही 23ला नाही,
हे ठेव
26ला.
बरं दिली सोडा. नंबर घ्या, सांगा नंबर.
26ला नेता का? 26ला नेता का? ए
मी तुला रोख देतो, थांब.
नका बाबा.
96 23.
काय किंमत सांगितली करडांची?
कराडांची किती घ्यायची ते?
हो. नाही, किंमत सांगा ना काय म्हणजे.
6.5 सांगितले.
6.5 सांगितली ती. पाटी बोकड मिक्स आहेत.
सर्वी सर्वी.
किती महिन्याचे आहेत तरी? बोला की.
शेळ्या दोन आहेत.
शेळीपालक मित्रांनो, 4.5 महिन्याची गाभण शेळी सांगतायत. 22,000 रुपये शेळीची किंमत सांगितलेली आहे. शेळी कासीला लागलेली आहे, 15-20 दिवस दम आहे सांगतायत.
पुढं पाठवणार
22,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. किती वेताची शेळी आहे?
हा, चौथ्या.
चौथ्या वेताची आहे. आपली बांधिवच आहे.
चौथ्या नंबर का बा?
बांधिवच आहे शेळी म्हणा.